फक्त मराठी, फक्त मराठी.
सावित्री, सावित्री, अगं ती सावित्री.
काय झालं मास्तर? मास्तर नाही नाही तुम्ही बसा, मी पाणी देते तुम्हाला.
अगं पाणी अगं ते चित्रा, काय चित्र?
काय झालं तुम्हाला? चित्राचं काय?
तू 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 चल माझ्या
आले आले मी. काय झालं? चित्रा गेली कुठे मास्तर मला सांगा.
हे बघ, हे बघ, हे असं काहीतरी करते. अगं हे हे पाहिलं ना की जीव घाबरा घुबरा होतो. हे
मास्तर, मास्तर आपण तिला माळावर आणलंय ना, होईल काहीतरी, निघेल उपाय काहीतरी, नका काळजी करू तुम्ही. चित्रा,
बघ बघ बघ.
चित्रा,
चित्रा.
सगळ्या गावावर माझा करार आहे, सगळेजण मला टरकतात, फक्त तू एकच अशी आहे की या घरात आल्यानंतर तूच मला टरकवतो. अगं एकदा तरी माझं ऐक.
काय नाही ऐकलं हो तुमचं? उगाच आपलं काय बी बोलू नका.
कानी कपाळी तुझ्या ओरडून सांगत होतो की बाई त्या वाड्यावर जाऊ नकोस, घोळ घालशील, पण नाही ऐकलं नाही. मी तुला अडवलं ना म्हणून बरं झालं, नाहीतर माझ्या सगळ्या योजनांवर असं पाणी फेकलं असतंस तू.
अरे वा अरे वा, तमाशातली ढोलकी जशी दोन्ही बाजूनी बडवतात तसं दोन्ही बाजूनी कसं बोलता हो तुम्ही? आणि तुम्हीच म्हणला होतात ना सरकार त्या देवीच्या खोलीत जातात तेव्हा एकी वेगळीच ताकद घेऊन येतात म्हणून.
खरं आहे ते.
म्हणूनच तर गेले होते म्या, काहीतरी आडकाठी करून त्यांना त्या खोलीत जायला दिलं नसतं. मग कुठं आली असती हो ताकद?
अगं पण ह्या तीन दिवसात मी दावं सुटलेल्या बैलासारखा मोकळा हुंडारलो असतो ना, मनाला पाहिजे तसं फिरलो असतो, कोण अडवणार होतो मला? आणि मग ह्या तीन दिवसात माझ्या नावावर सगळी जमीन केली असती, आपल्या तीन पिढ्यांची सोय होईल अशी व्यवस्था केली होती, ही माझी योजना होती. तू फक्त बघच, अक्कादा त्या खोलीतून बाहेर येईपर्यंत मी होत्याचं नव्हतं करतो की नाही. काय झालंय? हा काय झालंय
मला सांगा, या तीन दिवसात तुम्ही समज कराल ना व्यवस्थित?
म्हणजे काय?
हं?
करणार. बघत राहा तू, बघत राहा. एकदा का तो गोंधळ आणि ती पूजा आटपून अक्कादा त्यांच्या खोलीत गेले ना की मग मी त्याचीच वाट पाहतोय. बघ.
आई सुकाई देवीचा, आई सुकाई देवीचा. आई सुकाई देवीचा उदय.
आई सुकाई देवीचा उदय! आई सुकाई देवीचा उदय! आई सुकाई देवीचा.
अले ले, काय झालं? का रडते ही?
आता ते मला माहित असतं तर मी गप्प नसतं का बसवलं?
आजी, तू ते हिला काय भरवतीयस?
चाटण. तुझा आजा म्हणाला हिला चाटण भरव, पण हिचा आपला भोंगा चालूच.
आपण ना एक बाळाची गंमत करूया. चला सगळी टाळ्या वाजवूया. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन.
गप्पा गा, तुमची सर्कस नको उगाच. कुठल्या मुहूर्ताला जन्माला आली कार्टी कोणास ठाऊक. सदान कदा आपली आ वाचलेली. गप गा.
अगं आजी, आजी, तू नको ना तिला ओरडूस, ती अजून रडेल.
हा, आता तुम्ही मला शिकवा लहान मुलांना कसं गप्प बसवायचं.
तू आम्हाला पण असंच मारायचीस?
आता तुम्ही इथून निघा, नाही तर तुम्हाला कसं मारायचं ते दाखवते. निघा इथून. गप गा. काय कार्टी आहे, जिवंतपणे आयशीच्या वळणावर गेली.